नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज मी आपल्याला राजापूर तालुक्यातील मिठगवाणे या गावी घेऊन आलो आहे. आमच्या त्रिवेणी संघाच्या कार्यक्षेत्रातील हा गाव आहे. या सर्व आमच्या बचत गटाच्या महिला आहेत. गाव समिती आहे, व्ही एल सी म्हणतो आपण, विलेज लेवल कमिटी. त्या विलेज लेवल कमिटीची आज मीटिंग आहे आणि मीटिंगच्या निमित्ताने या सर्व महिला त्या ठिकाणी आलेल्या आहेत. कशासाठी आल्या आहेत या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चैतन्य संस्था आणि सारथी महासंघ प्रेरित त्रिवेणी लोकसंचलित साधन केंद्र हे फेडरेशन राजापूर तालुक्याच्या पश्चिमेकडील भागामधून कार्यरत आहे. वेगवेगळ्या गावांमध्ये स्वयंसहायता महिला बचत गटाच्या माध्यमातून ही संस्था कार्यरत आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून विविध उपक्रम राबविले जातात. महिलांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्याबरोबरच महिलांना विविध प्रशिक्षण दिले जातात, वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेतले जातात. ग्रामीण भागातील महिलांचा सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक स्तर उंचावावा यासाठी आमची ही जी संस्था आहे ती गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत आहे. विविध गटांना किंवा महिलांना एकत्र करून विविध उपक्रमसुद्धा राबवले जातात. त्याच्यामध्ये बेटी बचाव हा जो उपक्रम आहे त्या उपक्रमाला साथ मिळावी यासाठी कन्या जन्म स्वागताचा कार्यक्रम त्रिवेणी संघाच्या कार्यक्षेत्रात आणि गावातून घेतला जातो. महिला एकत्रित येतात. एखाद्या गावामध्ये नवीन कन्या जन्माला आली तर तिच्या स्वागतासाठी आमच्या या सर्व महिला त्यांच्या घरी जातात आणि अनोख्या पद्धतीने त्या बालकांचं आणि त्यांच्या कुटुंबियांचं स्वागत केलं जातं. आज स्वागतासाठीच मिठगवाणे सुतारवाडी येथील सचिन मेस्त्री आणि सुनील मेस्त्री यांच्या निवासस्थानी या सर्व महिला आल्या आहेत. मीटिंग तर होतेच आहे आणि या मीटिंगनंतर कन्या जन्म स्वागताचा कार्यक्रमही पार पडणार आहे. हा संपूर्ण उपक्रम आपल्यालाही पाहता यावा यासाठी मी व्हिडिओ करत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका.
पाया पड पहिले त्यांच्या पाया पड, त्यांच्या पाया पड.
कार्यक्रम बारा वर्ष करतोय.
हां
बारा वर्षामध्ये आता ह्या आमच्या तीन मुली आहेत.
हां
हिचा पहिला केला, हिचा दुसरा आणि तिसरा. बारा वर्षामध्ये स्वागत केलेलं आम्ही आणि आज त्यांच्याच हस्ते आम्ही ह्या मुलींचं स्वागत करून घेतलं.
हां
आणि अशा प्रत्येक म्हणजे ज्या आमच्या गटातल्या महिलेला कन्या झाली की त्या कन्येचं आम्ही स्वागत करतो.
अरे वा, छान.
म्हणजे काही भेटवस्तू देऊन स्वागत करतो.
अरे लोकांना हां मुलांचं पण करता की फक्त मुलींचंच?
नाही, मुलींचं, फक्त मुलींचं.
मग मुलींचंच का करायचं स्वागत आपण? मुलींच
आता मुलींची संख्या कमी होत चालली आहे.
ओके ओके
हां, मुली नको असतात ना, मुलींचं बऱ्यापैकी म्हणून मुलींचं स्वागत करतो.
हो का? अच्छा.
मुलींना पुढे आणायचं आहे,
म्हणजे एक लोकांना प्रेरणा मिळावी यासाठी सुद्धा आहे.
लोकांना प्रेरणा मिळावी, मुलीबद्दल प्रत्येकाच्या मनात प्रेम निर्माण व्हावं, मुलींचं शिक्षण व्हावं, मुलींना मोठं व्हावं, म्हणूनच हा कार्यक्रम आयोजित करतो प्रकारचा.
हां, वा छान. असाच कार्यक्रम सातत्याने तुमच्याकडून राहावा.
हो, चालू राहणार असाच कार्यक्रम चालू राहणार आमच्या गटामध्ये.
आज कुठे आहात तुम्ही, कोणाकडे आलात?
मिठगावला गावातील सचिन मेस्त्री, त्याचा भाऊ सुनील मेस्त्री, सुनील सुरेश मेस्त्री यांनाही कन्यारत्न झालेलं आहे.
अच्छा, हां,
त्या कन्येचा आज आम्ही या त्या सचिन मेस्त्रीच्या घरी करत आहोत, स्वागत करत आहोत.
स्वागत करण्यासाठी आलं. खूप छान. असाच कार्यक्रम सातत्याने सर्वांनी करावा असं विनंतीसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून मी सगळ्यांना करेन. आपल्या गावामध्ये कुठेही मुलगी जन्मली तर तिच्या स्वागतासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित जावं आणि तिचं आनंदाने स्वागत करावं. कन्या जन्म स्वागताचा हा छोटेखानी कार्यक्रम या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता. हा उपक्रम आपल्याला कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा लय भारी कोकण.